सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आजचा अनुभव सौ सारिका सचिन काळे या ताईंचा आहे. या ताई नागपूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. या ताईंना आलेला त्यांचा अनुभव इथे शेअर केला आहे. खरंच खूप दुःखाचे दिवस या ताईंनी काढले, पण प्रत्येक क्षणाला स्वामी त्यांच्या सोबत होते. स्वामींनी त्यांना कशा प्रकारे साथ दिली हे आपण इथे बघणार आहोत. खूप सुंदर अनुभव आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघावा. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. आणि ज्यांना कुणाला आपला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करूया. ताईंच्याच शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी माझ्या आयुष्यात घडलेले स्वामी साक्षात्कार मी सांगणार आहे. माझे जीवन आज जे काही आहे ते फक्त आणि फक्त स्वामींमुळे आहे. माझ्या जीवनात स्वामी नसते तर आज मी कदाचित या जगात नसते. खरंच स्वामींच्या नामस्मरणात खूप ताकद आहे. जेव्हा जेव्हा मी स्वामींचे स्मरण केले, जेव्हा जेव्हा दुःखात होती, अडचणीत होती, त्या त्या स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये मला साथ देत होते, मला आधार देत होते. मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे शब्द स्वामींचे ऐकू येत होते. काय झालं होतं ना की माझे लग्न अगोदर झाले होते, पण तो मुलगा मला खूप त्रास द्यायचा आणि दारू पिऊन खूप छळ करत होता. त्यामुळे माझा तिथे डिवोर्स झाला. डिवोर्स झाल्यानंतर आता मी आईवडिलांच्या घरी राहत होते. घरी राहताना मी खूप दुःखी असायचे, एकटीच बसायचे. आईला माझी खूप काळजी वाटत होती, हिचं आता कसं होणार. आणि भावाचं देखील आता लग्न झालं होतं. जेव्हापासून भावाचे लग्न झाले त्यानंतर मी आणखी डिप्रेशनमध्ये गेले होते, कारण इथे राहणं आता शक्य नव्हतं. काय करावं. त्यावेळेस काय झालं ना की आमची मावशी ही स्वामींची खूप निस्सीम सेवेकरी आहे. ती स्वामींची खूप सेवा करते. ती आम्हाला कायम सांगायची स्वामींविषयी, पण आम्ही कधी तिच्यावरती विश्वास ठेवलाच नाही आणि कधीच स्वामींची सेवा केली नाही. कारण आमच्या घरामध्ये खूप नॉनव्हेज केलं जातं, खाल्लं जातं. त्यामुळे आई म्हणायची की आपल्या इथे नको, त्यांना ते चालत नाही आणि उलटंच जर काही झालं तर काय करायचं, ते खूप कडक आहेत असं म्हणतात. त्यामुळे कधीच घरी आणलं नाही आणि केलंही नाही. पण एके दिवशी मावशीचा मला कॉल आला की अगं काय करते. त्यावेळेस मी खूप रडत होती. तिला माझं दुःख सांगत होती. त्यावेळेस मावशी म्हटली, अगं तू टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको, तू श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा सुरू कर. मी जे जे सांगते त्या प्रकारे कर आणि कुणाकडे लक्ष देऊ नको. स्वामींना नॉनव्हेज तू खाऊ नको, घरातील त्यांना करायचं करू दे. तुझं जर आयुष्य तुला सुंदर बनवायचं असेल तर तू हे करायला सुरुवात कर. ताईंनी मला, मावशींनी मला 108 स्वामीचरित्र पारायण करायला सांगितले. त्यानंतर तारक मंत्र तीर्थ बनवून घ्यायला सांगितलं. असेच माझी सेवा सुरू झाली. मी महाराजांचा फोटो देखील घरात आणला. आई खूप ओरडली, पण मी आईचं काही एक ऐकलं नाही. फोटो आणला आणि मी माझ्या रूममध्येच ठेवला. तिथे ठेवून मी महाराजांची सेवा करू लागले. मी घराबाहेर जादा पडत नव्हती. फक्त स्वामींचं नामस्मरण, माझे स्वामीचरित्राचे पारायण, जेवढी सेवा होईल तेवढी मी करत होते. संकल्पित 108 स्वामीचरित्र पारायण मी सुरू केले होते. आणि जेव्हापासून मी या घरामध्ये पारायण सुरू केले तेव्हापासून घरात विचित्र घटना घडू लागल्या. त्यामुळे आई बाबा मला खूप रागवत होते, तू त्यांना कशाला आणलं, आपल्या घरात नाही चालत. खूप म्हणजे मला खूप वाईटही वाटायचं, रडू यायचं. स्वामी मी काय करू काहीच कळत नव्हतं. त्या घटना अशा होत्या की जेव्हा जेव्हा घरात नॉनव्हेज यायचं त्या दिवशी खूप म्हणजे खूप भांडणं घरामध्ये होत होती. इतकी भांडायची ना की बस. वहिनीला माझ्यावरून एक दिवस भाऊनी खरंच खूप मारलं. मला खूप वाईट वाटलं की स्वामी मी चांगल्यासाठी करत आहे आणि हे असं का बरं घडत आहे. मी खूप रडत होती आणि माझे जवळपास 70-75 पारायण चालू होते. मी जेव्हा जेव्हा वाचन करायची तेव्हा माझ्या डोळ्यातून फक्त पाणी व्हायचं. जे जे माझी मी वाचायची ते पुस्तक पूर्ण माझ्या अश्रूंनी चिंब होत होतं. कदाचित ते अश्रू स्वामींच्या चरणापर्यंत पोहोचत होते असं मला वाटतं. कारण जेव्हा मी तिथे माझे अश्रू पडायचे तेव्हा मनाला एक धीर वाटायचा, समाधान वाटायचं की नाही, आता कोणीतरी आपल्यासोबत आहे आणि आता सर्व काही चांगलंच होणार आहे. त्यानंतर माझ्या वडिलांनी माझ्यासाठी एक स्थळ आणलं. ते स्थळ खूप छान होतं. त्याचं देखील अगोदर लग्न झालं होतं आणि त्याला एक मुलगा देखील होता, पण तो छोटा होता. मग त्याची बायको अचानक वारलेली होती. त्याला त्या बासाठी सांभाळण्यासाठी एका स्त्रीची, मुलीची खूप गरज होती. त्यामुळं त्यांना लग्न करायचं होतं आणि मलाही आवडलं, वडिलांना आवडलं, त्यांना देखील मी आवडले. मग आमचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मी तिथे खूप छान राहू लागले. असेच आनंदात दिवस चालू होते. पण लग्नानंतर मी पुन्हा स्वामींची सेवा केली नाही. तिथे मला ते सेटल होण्यासाठी खूप वेळ लागला आणि पण मनामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नामस्मरण कंटिन्यू चालूच असायचं. पण स्वामीचरित्र वाचणे, तारक मंत्र म्हटणे ह्या काही सेवा केल्या नाही.
असेच दिवस गेले. बाळही मोठं होत होतं. आता मलाही प्रेग्नेन्सी राहिली. प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर माझंही बाळ झालं. मला एक छान अशी मुलगी झाली. दोघं बहीण भावंड राहत होते. सुखी काही सर्व चाललं होतं. पण अचानक काय झालं ना की आमचे चुलत सासरे वारले गेले. ते वारल्यानंतर माझ्या सासऱ्यांनी सर्व काही जबाबदारी माझ्या चुलत सासूची आणि त्या दिराची आमच्याकडेच घेतली. सर्व काही त्यांना ते देत होते, सर्व त्यांचं ऐकत होते. जणू काही त्यांनी त्यांना काहीतरी केलंच आहे. आणि माझी सासू देखील त्यांचंच ऐकू लागली होती. आणि माझी सासूला त्या काही पण सांगायच्या आणि त्यांनी सांगितल्यानंतर माझ्या मिस्टरांचे कान सासूबाई भरायच्या. रोज असे चालू होते. मला खूप टेन्शन यायचं. मी खूप डिप्रेशनमध्ये चालली होती. माझे मिस्टर मला छळ करू लागले. आईचं ऐकून माझ्यावरती काहीही संशय घेऊ लागले. मी खूप म्हणजे खूप दुःखी राहू लागले. एक दिवस तर त्यांनी मला खूप मारलं. माझी काही चूकही नव्हती. आता पुन्हा ते दिवस सुरू झाले असं मला वाटत होतं. ज्या अग्नीतून मी इथपर्यंत आली होते, पुन्हा त्याच अग्नीत माझा पुन्हा प्रवेश झाला आहे असं काही वाटत होतं. मी खूप त्यांना समजावायचा प्रयत्न करायचे, पण माझं कुणी ऐकूनच घेत नव्हतं. मी जरी 100 रुपये जरी मागितले तर मला कोणी देत नव्हतं, पण त्या दिराने जर मागितले तर त्याला सर्व काही देत होतं. त्यांनी त्यांच्यावरती काहीतरी जादू केली होती असं वाटत होतं मला. माझे मिस्टर जेव्हा लग्न झाले तेव्हा बिलकुल असे नव्हते. माझी खूप काळजी घ्यायचे, खूप म्हणजे खूप जीव लावायचे. पण आता त्यांच्यामध्ये खूप खूप सारा बदल झाला आहे. तो बदल बघून मला खूप दुःख व्हायचे आणि कुणाचाही आधार नव्हता. आता मी आईवडिलांकडे देखील जाऊ शकत नव्हते, नाहीतर समाज काय म्हणन की हिच्यातच काहीतरी चूक आहे, खोड आहे, ही प्रत्येक वेळेस असंच करते. आणि जे तिथं राहण्याचं दुःख आहे ते मी सोसलेलं होतं. त्या मी तिथेही जाऊ शकत नव्हती आणि कुणालाही काही सांगू शकत नव्हती. आता मी एकटीच राहून खूप डिप्रेशनमध्ये त्याच विचारात राहायची. माझं कुठल्याच कामामध्ये लक्ष राहत नव्हतं. त्यावेळेस महाराजांची आठवण झाली, स्वामी सेवेची आठवण झाली. स्वामी सेवेमुळे आपल्याला हा नवरा मिळाला होता आणि आता कदाचित स्वामींना पुन्हा सेवा करून घ्यायची असेल, मला सेवेत आणायचं असेल, त्यामुळे स्वामींनी हे केलं असेल असं मनामध्ये विचारही येत होते. मग मी ठरवलं आता कुणाकडे काही एक लक्ष द्यायचं नाही, मी आता स्वामींची सेवा घरात सुरू करणार. मी मिस्टरांना बोलले की मला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे, मला एक फोटो आणून देता का? मिस्टर बोलले ठीक आहे, तुला जे करायचं ते कर.
असं बोलून त्यांनी गुरुवारच होता त्या दिवशी स्वामींचा छान असा फोटो मला आणून दिला आणि माझी सेवा सुरू झाली. मी संकल्पित 108 स्वामीचरित्र पारायण सुरू केले. तारक मंत्राचं तीर्थ रोज बनवू लागली आणि त्या दरम्यान मी जे तारक मंत्राचं तीर्थ बनवत होती ते माझ्या सासूबाईंना आणि मिस्टरांना रोज पिण्यासाठी द्यायची. आणि त्या सासू रोज आमच्या घरी जेवण्यासाठी येत होत्या, चुलत सासू. आणि त्यांना काय करावं काही कळेना. मी जरी त्यांच्यासाठी स्वयंपाक नाही बनवला तरी त्या येऊन बसायच्या आणि ते खाण्यासाठी बसायच्या. मग आमचेच दिवस सुरू होते. मग माझी सेवा हळूहळू वाढत होती. मुले बघून सेवा करायची होती, त्यामुळे खूप टेन्शन, धावपळ व्हायची. पण मी सकाळी लवकर उठून माझी देवपूजा करून सेवा करायची. पण मी जेव्हा उशीर झाला तर खूप बडबड व्हायची की सर्व काम सोडून देते, सकाळ सकाळच त्या देवापुढे बसते, अशी सासू खूप मला बोलायच्या, नवराही बोलायचा. त्यामुळे मी पहाटेचे 3:30-4 वाजताच उठायचे. मग माझं काम सर्व व्यवस्थित आवरायचं आणि सेवा देखील छान व्हायची आणि असेच पारायणही पूर्ण झाले. मग जेव्हा माझे पारायण पूर्ण झाले त्यावेळेस मला उद्यापन करायचं होतं. मला उद्यापनाच्या वेळेस यांनी सांगितलं की अजिबात नाही, आज घरामध्ये मटणच होणार आहे, मटण आणणार आहे. त्यावेळेस खूप रडू यायचं. मला तर खूप इच्छा आहे जीव घालण्याची, कुणाला तरी अन्नदान करण्याची, तुमचं उद्यापन करण्याची, आणि हे काय बोलत आहे स्वामी, माझा अंत नका पाहू, यांच्यात काहीतरी बदल घडवा, यांना काहीतरी प्रचिती द्या, असं मी ते बोलत होती. पण त्यांनी काही ऐकलं नाही आणि त्या दिवशी खरंच मटण घेऊन आले. मला ते बघितल्यानंतर खूप रडू येत होतं. मी ते स्वामींचं नामस्मरण करून ते मटण शिजण्यासाठी टाकलं. काय चमत्कार स्वामींचा! खरंच माझ्या स्वामींची खरंच खूप म्हणजे खूप अगाध लीला आहे माझी. मी खूप दुःखी आणि त्रासलेली होती आणि त्यावेळेस जे मटण मी शिजायला टाकलं तर तुम्हाला सांगते, मी खोटं काही बोलत नाही. त्या दिवशी ते मटण मी इतक्या शिट्ट्या घेतल्या, सर्व काही केलं, पण ते मटण अक्षरशः शिजतच नव्हतं. माझी सासूंना मी सांगितलं की मटण काय आहे मला माहीत नाही, पण हे शिजत नाही आहे. त्यावेळेस सासू म्हटल्या, तुला काही येत नाही, थांब मी करते. आणि त्यांनी देखील ते करू लागल्या, पण त्यांच्याकडनं देखील शिजलंच नाही. ते आहे तसंच राहत होतं, अजिबात शिजत नव्हतं. आम्ही जवळपास 1-2 तास त्या कुकरवरती ठेवून शिट्ट्या घेतल्या, पण मटण अजिबात शिजलं नाही. ही मग त्यांना देखील स्वामींची प्रचिती आली की स्वामींना हे मान्य नाही म्हणून. आणि त्यांनी त्यावेळेस स्वामींना शरण जाण्याचे ठरवले आणि स्वामींपुढे नतमस्तक झाले. आणि खरंच त्या दिवसापासून घरामध्ये मटण देखील आणले नाही. आणि दुसऱ्या गुरुवारी माझं छान उद्यापन देखील त्यांनी करून दिलं. पुरणपोळीचा स्वयंपाकही करण्यात आला.
खूप छान झालं आणि आता हळूहळू त्यांच्यामध्ये बदल होत आहे. महाराजांनी पुन्हा मला सेवेत आणण्यासाठी हे त्यांना अशी बुद्धी दिली असं मला वाटतं. खरंच स्वामींची लीला अगाध आहे. आता स्वामी मरेपर्यंत फक्त आणि फक्त तुमची सेवा माझ्याकडून करून घ्यावी. तुमच्या चरणापासून मला कधीच लांब लोटू नका, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. असा मला स्वामींनी दिलेला छोटेसे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव आपले स्वामी प्रत्येक भक्ताला देत असतात. स्वामींनी एकदा हात धरल्यावर स्वामी कधीही सोडत नाही, याची प्रचिती या स्वामींच्या ताईंच्या अनुभवातून आपल्याला कळाली आहे. चला तर मग तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अशा अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.